नमस्कार, वारणा न्यूज मध्ये आपले स्वागत. वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागाव मध्ये आपली संविधान 75 कार्यक्रम उत्साहात संपन्न. शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागाव मध्ये अनुलोम लोकराज्य अभियान यांच्या वतीने आपली संविधान 75 कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत श्री BM Nalawade sir यांनी केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक अरविंद सदावर्ते सर हे होते. या कार्यक्रमास अनुलोम लोकराज्य अभियान सांगली जिल्हा व कोल्हापूर विभाग प्रमुख प्रशांत कुंभार साहेब, जनसेवक अनिल माने साहेब, कार्यक्रमाचे वक्ते विधितज्ञ माननीय ॲडव्होकेट विशाल साळुंखे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रमुख उपस्थित मान्यवरांचे मुख्याध्यापक माननीय अरविंद सदावर्ते सर यांनी बुके देऊन स्वागत सत्कार केला. कार्यक्रमाचे वक्ते माननीय ॲडव्होकेट विशाल साळुंके यांनी भारतीय संविधान निर्मिती व अंमलबजावणी इतिहास सांगितला. भारतीय राज्यघटना, विविध समित्या व त्यांचे कार्य, भारतीय राज्यघटना कलमे, विभाग, परिशिष्ट व त्यात आजपर्यंत झालेले बदल याविषयी विस्तारपूर्वक माहिती दिली. भारतीय संविधानातील विभागानुसार विविध कलमे, अधिकार, तरतुदी यांची माहिती दिली. भारतीय नागरिकत्व, नागरिकांचे मूलभूत अधिकार व कर्तव्य, राज्यघटनेची मूलभूत मार्गदर्शक तत्त्वे, राज्यकारभार पद्धती इत्यादी बाबींची माहितीपूर्ण विवेचन केले. अनुलोम लोकराज्य अभियान प्रमुख मान्य प्रशांत कुंभार साहेब यांनी भारतीय संविधान निर्मिती व्हिडिओ व PPTद्वारे दृकश्राव्य माध्यमातून संविधान मूल्ये रुजवली. जनसेवक अनिल माने यांनी प्रत्येक नागरिकाने संविधान अवलोकन करणे काळाची गरज आहे असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन SH Ingawale sir यांनी केले, तर आभार प्रदर्शन सचिन पाटील सर यांनी केले.
भाग 2, कलम 7 ते कलम 11 यामध्ये भारताचे नागरिक कोण होऊ शकतात, भारताचे नागरिक कोणाला म्हणायचं, त्याचं नागरिकत्व कसं समाप्त होऊ शकतं किंवा एखादा बाहेरच्या देशातला व्यक्ती या देशात येऊन या देशाचं नागरिक कसा बनू शकतो याविषयी चर्चा केलेली आहे.